Narayan Maharaj की.
सर्वांना जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर हा दसरा मेळावा परंपरेने चालत आलेला आहे आणि हा दसरा मेळावा सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा दसरा मेळावा आणि सर्व पक्षीय मिळून हा दसरा मेळावा आम्ही परंपरेने चालत आलेलो आहोत. परंतु यावर्षी Manoj dada Jarange Patil यांनी आपल्याला या नगद नारायणाचा आशीर्वाद मिळावा म्हणून या ठिकाणी अशी प्रतिज्ञा केलेली आहे नगद नारायणसमोर. आम्ही सुद्धा या दसऱ्या मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि विराट असा मोठा दसरा मेळावा व्हावा अशी त्यांचीसुद्धा इच्छा आहे. मागच्या वेळेस जी मोठी सभा ठेवली ती झाली नाही, म्हणून विजयी दसरा मेळावा ही त्यांच्या अंतःकरणामध्ये रुखरुख होती. विजयी दसरा मेळावा व्हावा आणि आम्हालासुद्धा काही नारायणगडाची सेवा घडावी हा हेतू अंतःकरणामध्ये धारण करून या ठिकाणी ते नारायण महाराजांच्या दर्शनाला दसऱ्याच्या दिवशी येणार आहेत.
कशी तयारी चालू करणार आहे? कधीपासून तयारी चालू करणार, काय आहे?
तयारी आज बैठक झाली आणि आज सर्व भक्त मंडळी जमली आणि आम्ही सर्व तयारीने या दसरा मेळ्यामध्ये उतरणार आहोत. त्यासाठी अन्नदानाची तयारी आहे, डॉक्टरची तयारी आहे, पाण्याची तयारी आहे, काय सुविधा आहेत ते सर्व भक्त मंडळी करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहेत. त्यांनी संकल्पसुद्धा केलेला आहे.
किती लोक येण्याची शक्यता काय, कसं हँडल करणार?
आता काय आमच्या 5-10 हजार समाज जमत होता, परंतु विराट सभा सर्व तालुक्यातून मंडळी येणार आहे. मग 50 लाखाच्या पुढंच, आतून नाही.
या मेळाव्यामध्ये
मी आता सुरुवातच झाली, आज नारळच फुटलं. कधी करणार हे आता काय 5-10 दिवस राहिलेत आणि कमिट्या तयार झाल्यात. जे ते आपापल्या मानाने इथं सेवा करणारे हे नारायणगडच्या भक्ताला आम्हाला सांगावं लागत नाही त्यांना, ते आपण होऊन स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आपलं काही योगदान व्हावं, या ठिकाणी सेवा घडावी म्हणून आपण होऊन या ठिकाणी सेवा करण्यासाठी सज्ज आहेत.
श्रद्धा Manoj dada Jarange Patil आणि महंत शिवाजी बाबा यांच्या उपस्थितीमध्ये ऐतिहासिक असा दसरा मेळावा यावर्षी संपन्न होणार आहे. त्याच्या पूर्वतयारीची बैठक आज नियोजनासंदर्भात पार पडली. त्यामध्ये पार्किंगचं नियोजन असेल, पाण्याचं नियोजन असेल, जेवणाचं नियोजन असेल किंवा अन्य स्टेज असेल, माईकचं सिस्टम असेल किंवा अन्य इथलं जे सभेच्या अनुषंगाने जे जे नियोजन लागतं ते सर्व नियोजन पूर्ण झालंय. आणि विशेषतः गावागावातून उत्स्फूर्तपणे आणि वार्डा वार्डातल्या शहरातून उत्स्फूर्तपणे मराठा बांधव सहकुटुंब सहपरिवार या दसऱ्याला येणार आहेत आणि मनोजदादा सांगणाऱ्या विचारांचं सोनं लुटण्यासाठी आणि नारायण बाबांचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार ऐकून या विचारावरती चालून भविष्यात दिशा काय असली पाहिजे हे याचं सूतोवाच सुद्धा मनोजदादा इथून करणार आहेत. त्यामुळे या ऐतिहासिक दसरा मेळाव्याला खूप महत्त्व प्राप्त झाले. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बहुजन 18 पगड जातीतल्या सगळ्या बांधवांना विनंती करतो की हा दसरा मेळावा हा सर्व जाती धर्माचा दसरा मेळावा आहे. त्यामुळे सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि विचाराचं सोनं लुटण्यासाठी आपट्याच्या पानाच्या रूपात विचाराचं सोनं लुटून आपापल्या घरी जाण्यासाठी यावं ही विनंती करतो.
कसं नियोजन आहे? किती पार्किंगचे नियोजन असणार आहे? सभेला ठिकाण किती असणार आहे आणि किती समाज बांधव तिथे जमल?
अंदाजित 50 लाखापेक्षाही अधिक जनसमुदाय जमल असं एक आमचं नियोजन आहे. पार्किंग चारही रोड जे प्रमुख प्रमुख आहेत त्या प्रत्येक ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि पार्किंग बरोबरच तिथं तिथं त्या त्या गावचे स्वयंसेवक आहेत. आपल्या भागातले ज्या त्या भागातले लोक त्या त्या भागातलं नियोजन करणार आहेत. खिचडी वाटप असेल किंवा अन्य जे नियोजन आहे त्या त्या भागातली लोक चांगल्या पद्धतीने करणार आहेत.
श्री क्षेत्र नारायणगड संस्थान या ठिकाणी पारंपरिक दसरा मेळावा जो होणार आहे तो महंत शिवाजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आणि यावेळेस प्रमुख उपस्थित म्हणून आदरणीय मनोजदादा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील येथे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या नियोजनाच्या संदर्भात आज या ठिकाणी श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी बैठकीसाठी संबंध बीड जिल्ह्यातून आणि बीड जिल्ह्याच्या बाहेरून देखील इतर जिल्ह्यातून लोक या ठिकाणी मराठा सेवक या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी अनेक व्यवस्थेवरती चर्चा झाली, जसे की ग्राउंडची स्वच्छता असेल, त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, साऊंड सिस्टीम असेल, स्टेज असेल, त्या ठिकाणी येण्या जाण्याच्या रस्त्याची व्यवस्था असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, स्वयंसेवक असतील, अशा अनेक विषयावरती त्या ठिकाणी चर्चा झाली. त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्याने या ठिकाणी आपलं योगदान त्या ठिकाणी जाहीर केलं आणि हा मेळावा जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्यासाठी कसे लोक येतील, महाराष्ट्रातून कसे लोक जास्तीत जास्त संख्येने येतील हे या ठिकाणी पाहिलं गेलं. या ठिकाणी एक वैशिष्ट्यपूर्ण मेळाव्याचं एक वैशिष्ट्यपूर्ण असं आहे, या ठिकाणी हा जो मेळावा होणार आहे तो संबंध मराठा समाजाचाच नव्हे तर संबंध जाती धर्मांना सोबत घेऊन त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आपण आताच पाहिलं बैठकीच्या निमित्ताने की मुस्लिम बांधव त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आपलं योगदान सुद्धा त्या ठिकाणी जाहीर केले मोठ्या प्रमाणात. हे वैशिष्ट्य या ठिकाणी आहे. दादाने सुद्धा जाहीरपणे सांगितलेलं आहे की हा मेळावा हा संबंध समाजाचा आहे, इतर सर्व समाजाचा, सर्व जाती धर्मांना घेऊन या ठिकाणी दसरा मेळावा होणार आहे. त्या ठिकाणी रावणाचं दहन केलं जाईल आणि रावणाचं दहन करत असताना वाईट प्रवृत्तींचं दहन त्या ठिकाणी दादा आणि महाराजांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. अनेक या क्षेत्रातील आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक महाराज त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि महाराष्ट्रातून संबंध इतर तालुक्यातून देखील एक एक दिवस दसरा मेळाव्यासाठी अशा प्रकारची टॅग लावून चालून त्या ठिकाणी महाराष्ट्रभरातून समाज बांधव या दसरा मेळाव्यासाठी विशेष उपस्थित राहतील.